नमस्कार मंडळी, हा आहे पाचोरा ते संभाजीनगर महामार्ग आणि त्याच्याच लागून आहे आपली शेती. तर चला मित्रांनो, बघूया आपल्या शेतीत यावर्षी काय पेरलं आहे मी. ही आहे आपली कपाशी. मित्रा हो, ही आपली शेती. रब्बीची बाजरी टाकली आपण ही एवढी. पाणी नाही आहे आपल्याकडे एवढं. तिकडे आपली विहीर आहे. पाणी कमी असल्यामुळे बागायत पण कमी करावी लागते. आणि ही आहे आपली तूर. विदर्भात याला सोले असे म्हणतात. तूर उकडून फार छान लागते. काल परवाच आपण इथे बाजरी लावली आहे, अजून काही उगलेली नाही. थंडीमुळे बहुतेक उशिरा उगवेल ती. मस्तपैकी या तुरीच्या शेंगा. तुरीच्या शेंगा उकडून फार छान लागतात. आपण कपाशी पण ठेवली आहे. कदाचित एखाद्या वेळेस भाव वाढला तर नंतर पस्तावा नको म्हणून काही कपाशी आणि थोडीफार बागायत. इकडे आपली विहीर. पाण्याच्या बाबतीत आपलं फार मोठं बॅड लक आहे. किती बी पावसाळा होऊन फक्त जानेवारीपर्यंत पाणी टिकते. तर मित्र हो, आता मला जमा करायची.